नमस्कार, नेहमीच्या त्याच त्या चवीच्या डाळी आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट आमटी तयार होते, बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट तयार होते. अचानक कोण पाहुणे आले किंवा जेवण बनवायला काहीच सुचत नसेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. नुसत्याच आमटीबरोबर नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर ही आमटी बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. अर्धी वाटी इथे आपण ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याचाच वापर करा. ओल्या ओल्या खोबऱ्यामुळे आमटीला चव छान येते. आणि इथे आपण अर्धा चमचा जिऱ्याचा वापर केलेला आहे. इथे आपण पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून हे वाटण अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता खोबरं छान बारीक करून झालेलं आहे. तेलामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. चार ते पाच कढीपत्त्याच्या पानांचा वापर करणार आहोत. कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. इथे आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपल्याला इथे कांदा छान परतवून घ्यायचा आहे. इथे कांदा साधारण परतवून झाल्यानंतर इथे आपण आता चार ते पाच लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा आपण ठेचून घेतलेला आहे. एखाद मिनिटभर आपल्याला लसूण आणि आलं ठेचून घेतलेलं आहे ते आपण परतवून घेणार आहोत. म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे पाहू शकता कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करायचा आहे. कांदा टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपल्याला इथे परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत परतवून घेतला म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि आमटी छान चवीला तयार होते. इथे आता कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यांमध्ये दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. दोन चमचे आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा आहे. घरगुती लाल तिखट नसेल तर दोन चमचे तुम्ही इथे कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. पावडर मसाले आपण इथे आता स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. साधारण तेल सुटेपर्यंत आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो आणि आमटीला चवसुद्धा छान येते. तर इथे आता पावडर मसाले छान परतवून झालेले आहेत, साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे खोबरं आणि जिरे, ते आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. एखाद मिनिटभर आपल्याला हे वाटण आहे ते फोडणीमध्ये छान परतवून घ्यायचं आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. अतिशय चविष्ट चटपटीत अशी ही आमटी तयार होते. नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. इथे आता खोबऱ्याचं वाटण आहे ते आपण फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे. इथे आपण आता बेसनचा वापर करणार आहोत. इथे मी ही आमटी तीन ते चार माणसांसाठी बनवणार आहे. त्याच्यासाठी इथे आपण दोन ते तीन चमचे बेसनचा वापर करणार आहोत, म्हणजे चण्याच्या पिठाचा वापर करायचा आहे. पोहे खातो त्या चमच्याने आपण फक्त तीन चमचे बेसनचा वापर करायचा आहे. इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपल्याला फोडणीमध्ये बेसन परतवून घ्यायचं आहे.
दोन ते तीन मिनिटांसाठी फोडणीमध्ये बेसन छान परतवून घ्यायचा, म्हणजे बेसन छान भाजला जातो आणि त्याच्या गाठी होत नाही. इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला ही फोडणी छान परतवून घ्यायची आहे, म्हणजे बेसन छान भाजलं जाईल आणि करपणार नाही. तर इथे आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि इथे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं धुवून घेणार आहोत. इथे आता आपण फोडणी व्यवस्थित अशी पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आता पाण्यामध्ये फोडणी व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. इथे पाहू शकता बिलकुल गाठी झालेल्या नाही आहेत बेसनच्या. इथे आपण आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्याचा वापर करा म्हणजे गाठी बिलकुल होत नाही आणि आमटी छान तयार होते. तर इथे अगदी पाहू शकता छान तर्रीदार अशी आमटी तयार होते. इथे आता बेसन पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आमटी ढवळून झालेली आहे. दोन ते तीन आमसुलाचा वापर करायचा आहे. आमसुलं म्हणजे कोकमचा वापर करणार आहोत. कोकम नसतील तर तुम्ही थोडंसं चिंचेच्या कोळाचा वापर करू शकता. कोकम आगळ आवडत असल्यास तुम्ही कोकम आगळचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी दोन ते तीन आमसुलाचा वापर केलेला आहे. चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. चवीनुसार मीठ. इथे आता मीठ, आमसुलं आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर गुळाचा वापर करायचा असेल तर थोडंसं गुळाचा वापर करू शकता. इथे आता आमटी आपण ढवळून झालेली आहे. आमटी ढवळून झाल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी आमटी छान उकळून घेणार आहोत. आमटी अधूनमधून ढवळून घ्यायची आहे कारण ओतून जाण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण आमटी छान उकळून घेणार आहोत. आमटीला उकळ आल्यानंतर अधूनमधून आमटी ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग ओतून जाण्याची शक्यता असते. इथे आता पाहू शकता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि आमटी छान उकळलेली आहे. गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. मस्त खमंग चटपटीत झणझणीत अशी ही आमटी तयार होते. मस्त थंडगार वातावरणात मस्त वाफाळता गरमागरम भात आणि गरमागरम अशी ही आमटी असेल तर नक्कीच दोन घास जास्त जेवाल. अचानक कोण पाहुणे आले किंवा काहीच जेवण बनवायला सुचत नसेल तर एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. अगदी चविष्ट अशी ही आमटी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही आमटी तयार होते. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.